सुंदर आहेत ना? चला दाखवते हे कुठे मिळेल. नमस्कार, दादर पश्चिम येथील छबिलदास गल्लीमधल्या या परंपरागत महाराष्ट्रीयन इमिटेशन ज्वेलरीच्या विश्वात तुमचं स्वागत आहे. रिच क्रिएशन्स इथे बाहेर दाखवलेल्या कोणतेही कानातले घ्या, पन्नास रुपयात मिळतील. तसेच वेगवेगळे सेट्स शंभर ते चारशेच्या दरात मिळतील. कोल्हापुरी साज देखील अगदी सातशे पासून सुरू होत असून अडीच हजारापर्यंतच्या दरात मिळतील. ह्यांच्याकडे खास महाराष्ट्रीयन परंपरेतील Imitation Jewellery जसं की सुंदर कोल्हापुरी साज, ठुशी, पाटल्या, नथ आणि मोत्यांमध्ये तन्मणी, ठुशी असे प्राचीन आणि परंपरागत कलेची सुंदर मिलाफ आहे, जे आजच्या काळाशी पण सुसंगत आहे. इकडचा स्टाफ देखील खूप सहकार्य करतो. हे दागिने घालून तुम्ही खास सण, लग्न समारंभ किंवा इतर सर्व महत्त्वाच्या प्रसंगांमध्ये एक वेगळीच ओळख निर्माण करू शकता. तुमच्या सौंदर्याला खुलवण्यासाठी आणि खास दिवसाला अजून खास बनवण्यासाठी त्वरित भेट द्या रिच क्रिएशन्सना. यांच्या दोन शाखा आहेत, एक दादर पश्चिम आणि एक बोरिवली पूर्व.